ही गोशाळा आहे. अनेक वेळा हे बघा, या मोठ्या मोठ्या गाड्या इकडे येत असतात, गुजराती समूहाच्या, राजस्थानी समूहाच्या. हे बघा, यांनी पण कित्येक एकर जागा इथे गोशाळेच्या नावाखाली हडप केली आहे. शासनाला एकही रुपया यातला दिलेला नाही आहे. यांच्यावर कारवाई कधी होणार? यांच्यावर कारवाई होणे अत्यंत गरजेचे आहे. आपण बघू शकता, या पासवांच्या बाजूलाच ही गोशाळा आहे. अशा अनेक मंदिरं इथे आहेत. हे बघा, हा पूर्ण गोशाळेचा परिसर तुमच्यासमोर मी दाखवत आहे. हे बघा, मंदिर आणि त्या गोशाळेच्या नावाखाली डोंगराला पूर्णपणे यांनी खालून अगदी कोरून टाकलंय. हे बघा, यांची गोमाता तुम्ही बघू शकत असाल, किती मोठा परिसर. हे बघा, गोशाळा आहे, परंतु इथे गो दिसत नाही. गोमाता खूप कमी दिसतात. परिसर मात्र फार मोठा व्यापलेला आहे. हे बघा, हे बघा, तिकडे काही गोमाता तिकडे चरायला सोडलेल्या आहेत. गोशाळेच्या नावाखाली कित्येक एकर जागा यांनी हडप केलेली आहे आणि महाराष्ट्रात येऊन हे परप्रांतीय या अशा प्रकारचे उपद्व्याप करतात. याला कारण केवळ आणि केवळ आपले प्रशासन आणि या प्रशासनाचे दुर्लक्ष. हे बघा, इथे चारा आणून ठेवलेला आहे. हा बघा, इथे दानपेटी पण ठेवलेली आहे. ही बघा, ही आपण दानपेटीही पाहू शकतो. अनेक प्रकारच्या गाड्या इथे उभ्या असतात. हे बघा, इथे पूर्णपणे लाईटची व्यवस्था, टॉयलेट, बाथरूम आणि बघा, इथे अजून काम सुरूच आहे. अजून किती पोखरणार? अजून आमची वनसंपदा किती तुम्ही हडप करणार आहात, हे एकदाच कळवून टाका. हे बघा, हे बघा, जिथे स्क्वेअर फुटाला किमान भाव किती पाहिजे, तर माझ्या माहितीप्रमाणे 500 रुपये स्क्वेअर फुटाला कमीत कमी इथे भाव असणार आहे. आणि शेकडो एकर जागा फुकटामध्ये त्यांनी कशी काय हडप केली? प्रशासन काय करत होते? त्याची दखल आता तरी कोण घेणार आहे का? हा मोठा यक्षप्रश्न आहे. हे आपण पाहताय, उत्तर भारतीय मोर्चा एवं सार्वजनिक पूजा एवं सांस्कृतिक महोत्सव समिती यांच्यातर्फे जयराम पासवान, मंडळ अध्यक्ष व कार्यकारी अध्यक्ष, CBD Belapur यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा बोर्ड तुम्ही आता पाहिलाय, असाच बोर्ड इथे आतमध्ये तुम्ही बघू शकता. हे मंदिर अनधिकृतपणे इथे बांधलेलं आहे. धर्माच्या नावाखाली किती अतिक्रमण करावं, पर्यावरणाचा कसा ऱ्हास करावा, हे या उत्तर भारतीय लोकांकडून आपण शिकलं पाहिजे, असंच म्हणावं लागेल दुर्दैवाने. कारण हे बघा, हा आपला हा डोंगर आहे, पारसिक डोंगर, आणि ह्या पारसिक डोंगराचं खालून म्हणजे पाया असा खणून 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 त्यांनी इथे पुरा हा रस्ता बनवला आहे. हे बघा, आता बरेच दिवस झाले इथले बेलापूर हिल्स बचाव आंदोलन झालं होतं मागे, आता काही दिवसांपूर्वी आपण बघत असाल. हा इथे रस्ता तयार करण्यात आला आहे. प्रशासन काय करतंय? प्रशासन झोपेत आहे का? हे बघा, एक रुपयाही शासनाला न भरता फुकटामध्ये ही जागा कशी अतिक्रमित केलेली आहे हे तुम्ही बघू शकता. आणि भविष्यामध्ये इथे CBDमध्ये माळीणसारखी घटना नक्कीच घडणार आणि याला जबाबदार हे प्रशासन असणार आहे. हे बघा, आता पुढची तयारी पण त्यांनी केली. तर सिमेंटच्या गोण्या पडलेल्या आहेत. हे बघा, हे ब्लॉक्स आहेत, हे कुठून तरी दुसऱ्या ठिकाणचे ब्लॉक्स काढून आणून इथे जमा केलेला आहे, खस केलेला आहे. हे बघा, आणि मोठी गोष्ट तुम्हाला आता दाखवतो. इकडे हे मुताऱ्या दोन बांधलेल्या आहेत, बॉईज अँड गर्ल्स असं लिहिलं आहे याच्यावर. हे बघा, कोणतरी बॉईज आणि हे लेडीज लिहिलं आहे. हे कशासाठी, काय गरज आहे इथे याची? आपल्याला खरंच गरज आहे का इथे? इथे याची काही गरज नाही, परंतु इथे येणाऱ्या जाणाऱ्या अंधभक्तांसाठी त्यांना लघवीची सोय व्हावी म्हणून केवळ हे केलेलं आहे. हे बघू शकता आपण. आता कित्येक दिवस पर्यावरणप्रेमी याच्या विरोधात आवाज उठवत आहेत. इथे विशेष म्हणजे इकडे बघा, हे सौर ऊर्जा, इथे लाईटची, दिवाबत्तीची सुद्धा सोय केली आहे. अशा जर सोयी सुविधा उपलब्ध करून देत असेल महानगरपालिका अशा, तर लोकांच्या ह्या अतिक्रमण करणाऱ्या लोकांचं फावणारच आहे. हे बघू शकता, हा लांबपर्यंत हा रस्ता नेलेला आहे. यांच्याकडे हा पैसा येतो कुठून हे तुम्ही बघू शकता लांबपर्यंत. हे बघा, शेकडो एकर जागा या अतिक्रमण करण्यावाल्यांनी धार्मिक संस्थांच्या नावाखाली ताब्यात घेतलेल्या आहेत, अतिक्रमित केलेल्या आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास चाललेला आहे. एक दोन ठिकाणी हे लोक झाडं लावतात, तिथे पाणी घालतात आणि सांगतात की आम्ही पर्यावरणाचा कसं संरक्षण करतोय. आणि या ठिकाणी अजून एक दुर्दैवी घटना नेहमी घडत असते, दुर्दैवीच म्हणेल मी त्याला, की रात्रभर इथे भजन कीर्तन जोरजोरात इथे आवाज सुरू असतं. यामुळे इथे या वनसंपदेमध्ये असणारे आणि या पर्यावरणाचा एक घटक असणारे पक्षी आणि छोटे छोटे पशु यांना सुद्धा याचा त्रास होत आहे. इथे तुम्ही बघत असाल, एकही चिमणी दिसत नाहीये, एकही. हा बघा, एक छोटासा पक्षी दिसतोय, पण छोट्या चिमण्या वगैरे जे असं इथे होतं, किलबिलाट जो असायचा आणि अनेक जातीचे पक्षी इथे विहार करायचे मुक्तछंदपणे, ते आता बंद झाले. त्याचं कारण म्हणजे हेच आहे, यांचा जोरजोरात होणारा आवाज आणि शिवाय याचा त्रास आपल्याला इथल्या नागरिकांना सुद्धा होत असतो. आता परीक्षांचे दिवस आहेत आणि या परीक्षांच्या दिवसामध्ये जर यांच्या आवाजाने शाळकरी मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आहे, त्यांचा अभ्यास होत नाही आहे. शिवाय जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनासुद्धा याचा प्रचंड त्रास हा होत आहे. माझी महानगरपालिका प्रशासन, सिडको प्रशासन, पोलीस प्रशासन आणि वनविभाग यांना आणि विशेषतः वनमंत्री असणारे आपले लाडके श्री गणेशजी नाईक साहेब यांना विशेष विनंती आहे. तसेच इथले स्थानिक आमदार, इथले माजी नगरसेवक या सर्वांना माझी विनंती आहे की कृपया त्यांनी या गंभीर प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, त्यांनी ते द्यावं. आणि आता इथले नागरिक हळूहळू जागृत झालेले आहेत. उद्या त्यांनी जर इथे प्रचंड आंदोलन जर उभं केलं तर त्याला जबाबदार हेच लोक असतील, हे मी इथे नमूद करतो. धन्यवाद.